लाईट नव्हती, संडासची सोय नव्हती, पाणी प्यायला नव्हतं. तिथल्या हॉटेलवाल्यांना सांगितलं एकाने दुकान चालू करायचं नाही.
एवढं कट सरकारनं या फडणवीस सरकारने केले. जेवढं तुम्ही आम्हाला त्रास द्याल तेवढं मराठी आम्ही जिद्दीनं पेटून उठू.
मनोहर जोशी ब्राह्मणाचेच मुख्यमंत्री होते, त्याच्याविषयी कधी कधी बोललो का आपण? तू ज्या अँगलनं वागतोय त्या पद्धतीनेच तुझ्याकडे फीडबॅक मिळेल आणि ह्या अँगलनं जर तू वागत राहिला तर तू आयुष्यात कधीही सक्सेस होणार नाही. तू कितीही डाव कर पण मराठी तुझा हाणून पाडणार आणि आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
फडणवीस तू फक्त तीन टक्क्यावर आहे, तुझा समाज हा ब्राह्मण तीन टक्क्यावर आहे आणि मराठा समाज किती ह्याचा तू विचार कर आधी पहिल्यांदा. तरी सुद्धा महारा महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी तुला मुख्यमंत्री करायला मतदान केलेलं आहे.
विखे पाटलांनी सांगितलं तुझं मध्ये बोलायचं संबंध नाही, दुसऱ्याला आरक्षण मागायचा हक्क आहे, तू बोलू नको. तरी पण ते कुत्रं बोलतंय, त्याला इलाजच नाही ना. त्याला एकदा मारलंय, अजून एकदा सपक द्यायला लागतात, म्हणजे तसं नीटनेटकं होतं. या
ओबीसी बांधव आम्ही एकच आहे, पण हीच नासवते, फडणवीसच नासवते.
आम्ही आमच्या जनरल जागेवर ओबीसी सरपंच करून आम्ही दमलेलो आहे आमच्या जनरल जागेवर. हे फक्त हे ह्याच्या ह्या नासक्या बुद्धीमुळे ही बिघडायला लागले आता.
हे गटूळ आहे ते छोटं, ते आंदोलनासाठी आणि पस्तीस पोळ्या आहेत. आपले फडणवीस मामा आहेत का, त्यांच्या बायकोनं सांगितलं की आमच्या नवऱ्याला पस्तीस पोळ्या लागतात, त्यांच्यासाठी मोठं गटूळ दिलंय.
काय करतोय, खाया प्यायचं बंद करतोय, तुला आम्ही निवडून दिलं ना, तो त्या घरनं आला निवडून होय, ते आई बाप आईच्या पोटात आला, तो कुणाला खाऊ बी देत नाही, कुणाला जगू बी देत नाही, पुन्हा येईन पुन्हा येईन असं नुसता म्हणतो, करत तर काहीच नाही.
फडणवीसानं जातीवाद करून स्वतः पोळी भाजून घेऊ नये आणि त्याच्यासोबत कोण चालीस चपाटी असतेली किंवा तो लोखंडी चष्म्याला सदावर्ते काय नाव आहे त्याचं, आमचे त्याला बी एवढं सांगणं आहे, तुला तुझी बायको ते नंदी बैलाने मान हलवते म्हणून माग बायकोची जीवावर नंदी तू बैल होऊ नको.
जर येथून पुढे जर आमच्या मनोजदादांना काय बरं वाईट झालं तर ह्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती या महाराष्ट्रात होऊन बसेल आणि एकाही मराठा आमदारांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही.
मराठा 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 जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम सब जरांगे, हम सब जरांगे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मराठा आरक्षणाचा लढा हा दिवसेंदिवस अतिशय तीव्र होतोय. काल दिवसभरामध्ये जे मुंबईमध्ये मराठा बांधव जमले होते त्यांचं शासनाकडून प्रचंड हाल करण्यात आलंय. खरं तर लोकांना मुंबईमध्ये कुठल्याही पद्धतीनं पाणी पिण्याची, नाश्त्याची, जेवणाची किंवा साधी स्वच्छतागृहाची देखील व्यवस्था या शासनानं केली नव्हती. फडणवीसांनी तशा पद्धतीच्या सूचना या मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी, आझाद मैदानाचे काही प्रशासकीय अधिकारी यांना दिल्या होत्या की इथं कुठल्याही पद्धतीची व्यवस्था ही मराठ्यांसाठी झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या देखील चर्चा त्या ठिकाणी सध्या सुरू आहेत. आणि मग अशा पार्श्वभूमीवर रसद पुरवली नाही म्हणून थांबतील ते मराठे कसले असं म्हणत पंढरपूर तालुक्यातल्या या बंडीशेगाव या गावातून तब्बल सकाळी एक गाडी, आता एक गाडी आणि संध्याकाळी एका गाडीचं नियोजन हे पाणी आणि भाकरी या मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईला आपले भावंड तिथं आरक्षणाचा लढा जर लढत असतील तर गावाकडच्या लोकांची जबाबदारी आहे की तिथं तशा पद्धतीनं रसद पुरवली गेली पाहिजे. हा विचार करून इथल्या गावातल्या लोकांनी ती गाडी त्या ठिकाणी पाठवले. व्हिज्युअलमध्ये तुम्हाला दिसतंय की मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोषामध्ये तरुण इथं सहभागी आहेत, ज्येष्ठ मंडळी सहभागी आहेत आणि या सगळ्या परिस्थितीतून कुठेतरी ही मराठा आरक्षणाची लढाई जर शासनाच्या वतीनं हाणून पाडण्याचा प्रयत्न केला जात असेल तर मराठा म्हणून ती लढाई जिवंत ठेवण्यासाठी गावोगावचा मराठा कशा पद्धतीने मदत करतोय हे आपल्याला या प्रसंगातनं दिसतंय. आपल्यासोबत सध्या ज्या सकाळी हे गाडीचे ड्रायव्हर आहेत, मालक आहेत, सकाळी मुंबईतून आलेत आणि आता दुसरी गाडी घेऊन चाललेत. कशा पद्धतीचं नियोजन गावातून चालू आहे, किती तयारी केली आहे तुम्ही?
नियोजन काल मी पण मुंबईमध्ये गेलो होतो, त्यावेळेस पाण्याची सुद्धा म्हणजे कमतरता मिळाली. जे शिदा कोरडा शिदा नेलाय त्याला पाणी सुद्धा बनवायला पाणी सुद्धा नव्हतं. अक्षरशः आम्ही इथून नेलेलं पाणी पाच जणाला पुरलं नाही. मग आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून रिटर्न आलो आणि एक संकल्पना सगळ्यासमोर मांडली की आपण हातचं खारीचा वाटा म्हणून आपण त्यात सहभागी व्हायला पाहिजे. एवढी संकल्पना मांडल्यानंतर सगळ्यांनी होकार दिला आणि त्यानंतर सगळी तयार झाली. प्रत्येकाच्या घरून एक त्याच्या होईल असेल तसं दहा बारा होईल त्याच्या शक्तीनुसार प्रत्येकाने आणून दिले, तशी गाडी भरली आणि ह्या गाडीत बसना म्हणून दुसरी गाडी चालू चालू केली दुपारला.
खरं तर बंडीशेगाव मधून गाडी चालली आहे भरून, सकाळी गेले, तयारी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तुम्ही देखील काल मुंबईमधून माघारी आलेला आहात, कशा पद्धतीचं तिथं वातावरण आहे आणि आता काय तयारी सुरू आहे?
आमच्या संघर्ष योद्धे मनोजदादांनी आम्हाला आव्हान केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आमच्या बंडीशेगावमधून आम्ही दहा गाड्याचं नियोजन करून आम्ही आरक्षण ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचलो. खरं तर पनवेलपर्यंत आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी अशी असंख्य भयानक गर्दी होती की आम्हाला तिथनं पुढे जाता येईना, म्हणून आम्ही पनवेलमध्ये गाडी पार्क केली आणि त्यानंतर सी एस टीनं आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ह्या फडणवी फडणवीसनं एक तर कट कट कारस्थान करून त्या लोकांना, आम्ही आमच्या मराठी लोकांना, आंदोलकांना पाणी भेटू नये, अन्न भेटू नये, नाश्ता भेटू नये, साधारण मुतायची सुद्धा व्यवस्था होऊ नये अशा पद्धतीची यंत्रणा लावून त्या ठिकाणी ठेवली. मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो, माझ्याबरोबर माझं मराठा बांधव होते. मी स्वतः वीस मिनिटं लघवीसाठी जागा शोधत होतो. एवढी भयानक परिस्थिती ह्या फडणवीस सरकारनं आणि फडणवीसनं करून ठेवली. मग जो हरेल तो मराठा कसा, म्हणून आम्ही गावाकडे आलो. मी सकाळी गावाकडे आलो, गावातल्या लोकांना सत्य परिस्थिती सांगितले, आमची लोक भडकली आणि त्यानंतर आमच्या बांधवांना आपण एक काहीतरी मदत केली पाहिजे या हेतूनं आम्ही सकाळी एक गाडी पाणी काय असेल ती जेवण टोपल्यातली भाकरी आम्ही त्यांना पाठवली. यानंतर दुसरी गाडी आम्ही आता पाठवत आहोत आणि संध्याकाळी नंतर एक गाडी पाणी पाठवलं आणि नंतर आम्ही भाकरी, चटणी भाकरी काय असेल ती आमच्यापर्यंत आम्ही त्यांना पाठवणार आहोत. एवढं कट सरकार या फडणवीस सरकारने केले. जेवढं तुम्ही आम्हाला त्रास द्याल तेवढं मराठी आम्ही जिद्दीनं पेटून उठू हे तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. पण तुम्ही अजून एक तुम्हाला सांगतो, लवकरात लवकर आमच्या आरक्षणाचा मुद्दा तुम्ही सोडवा. जर येथून पुढे जर आमच्या मनोजदादांना काय बरं वाईट झालं तर ह्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती या महाराष्ट्रात होऊन बसेल आणि एकाही मराठा आमदारांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढी मात्र तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पण जर आमच्याच मराठा आमदारावर तुम्ही सरकारमध्ये तुम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहात हे मी विसरू नका. जर आम्ही या ठिकाणी मराठा आमदारांना जर रस्त्यावर फिरायची, त्यांच्या दारात जाऊन बसण्याची ज्यावेळी तयारी ठेवेल त्यावेळी तुम्हाला सुद्धा पळताभुई थोडी होईल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि आम्हाला आरक्षणचा, ते पण ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण द्या, अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
खरं तर ह्या आरक्षणाचा लढा दिवसेंदिवस अतिशय तीव्र होतोय, परिस्थिती अतिशय बिकट आहे आणि हे सगळं होत असताना जे आंदोलन चाललंय त्याला वेगवेगळ्या पद्धतीची रूपं दिली जातात. खरं तर कुठेतरी फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून आता मराठा त्यांच्या अंगावर चाललाय अशा पद्धतीचे देखील वक्तव्य केली जात आहेत. भाजपचे बरेच आमदार आणि बरेच मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आरक्षण फक्त फडणवीसांना का मागताय, तुम्ही इतर लोकांना का मागत नाही आणि ते ब्राह्मण आहेत म्हणून मागताय का? काय भूमिका आहे अशा वेळा मराठ्यांची नेमकी?
आमची एकच मराठा समाजाची मागणी आहे की फडणवीस तू फक्त तीन टक्क्यावर आहे, तुझा समाज हा ब्राह्मण तीन टक्क्यावर आहे आणि मराठा समाज किती ह्याचा तू विचार कर आधी पहिल्यांदा. तरी सुद्धा महारा महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी तुला मुख्यमंत्री करायला मतदान केलेलं आहे. त्या ठिकाणी मग आमचा मंगळवेढा मतदारसंघातला असो किंवा महाराष्ट्रातले जेवढे मराठी आमदार आहेत ते मराठीचे आमदार आहेत आणि त्यांच्या जीवावर तू मुख्यमंत्री झालाय. तू आणि जो कोण जातीवाद करतोय की ब्राह्मण आहे म्हणून करतोय, जर आम्ही जातीवाद ठरवलं ना तर मुख्यमंत्री एक दिवस खुर्ची बसणार नाही, हाई फडणवीस. त्याच्यामुळे आमचं सर्व समाज बांधवांना सांगणं, आम्ही जातीवाद करत नाही, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. फडणवीसानं जातीवाद करून स्वतः पोळी भाजून घेऊ नये आणि त्याच्यासोबत कोण चालीस चपाटी असतेली किंवा तो लोखंडी चष्म्याला सदावर्ते काय नाव आहे त्याचं, आमचे त्याला बी एवढं सांगणं आहे, तुला तुझी बायको त्या नंदी बैलाने मान हलवती म्हणून माग तू बायकोच्या नंदी बायकोच्या जीवावर नंदी तू बैल होऊ नको. राहिला विषय, तू फडणवीसचा कुत्रा आहे, त्यामुळे तू जे काय बोलशील त्याच्या विरुद्ध होणार आहे. त्यानं काय सांगितलं की आधी आम्ही मराठा मुंबईत येऊ शकत नाही, जरांगे पाटील म्हणजेच मराठा आहे, इथे नाही सुरू नये. आणि मराठा एवढंच नाही, नुसतं येऊनच नाही, तिथं दंड थापटून चिखलात बसलो आणि आमचे मनोजदादा संघर्ष होता, मनोजदादा पण स्टेजवरून उपोषणाला दहा वाजता बसलेत. मराठ्यांनी गड गड किल्ला चढवलेला आहे, गड किल्ल्यावर महाराजांच्या काळामध्ये गड किल्ला चढलोय, त्याच्यामुळं सदावर्त्यानं आम्हाला भाषेच करू नये, कुठे यायची, कुठे मुंबईत चढायची का न चढायची. या निमित्ताने एवढं
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही रस्त्यावर आहे तिथं आणि कुठल्याही पद्धतीच्या सुखसुविधा तुम्हाला तिथं काल मिळाल्या नाही, त्या काय परिस्थिती आहे काल तिथे बघून आलाय?
मी पहाटेच्या मी रेल्वेने गेलतो, माझ्यासोबत सुमनताई सावंत म्हणून होत्या आजी, वयस्कर आहे त्या, मी त्यांना घेऊन गेलो कारण तिथली परिस्थिती मला माहित होती. याच्या आधी आंदोलन मी बघितली होती, पण ब्राह्मण समाजाचा असल्यामुळे ही जातीवाद करणारच होता. ज्यावेळेस आम्ही इथून पहाटेच्या तीन वाजता तिथं पोचलो, रेल्वेने गेलो, का तर गाड्या पोचत नव्हत्या म्हणून, तिथं प्रत्येक क्षणी पाहणी केल्यानंतर बघितलं की अक्षरशः तिथं लाईट नव्हती. तिथं अधिकाऱ्यांना भेटलो आम्ही, जो सगळा समाज बांधव होता. ज्यावेळेस मी तिथं साडेतीनला पोचलो त्यावेळेस कमीत कमी एक लाख एक लाख लोक त्या आझाद मैदानावर बसून होती, मग त्यापेक्षा जास्त असतील, कारण पुढलं ग्राउंड पाच हजार लोकांचं आहे आणि पाठीमागचं ग्राउंड अडीच अडीच लाख लोकांचं आहे, त्याच्यामध्ये मागलं ग्राउंड सुद्धा निम्मं भरलं होतं, त्यानुसार मी अंदाज म्हणतोय.
तर अक्षरशः लाईट नव्हती, संडासची सोय नव्हती, पाणी प्यायला नव्हतं. तिथल्या हॉटेलवाल्यांना सांगितलं एकाने दुकान चालू करायचं नाही. ज्यावेळेस लोकांना ताण लागली तिथं पाणी नव्हतं सकाळच्या आठ वाजता, तर मीडियावाल्यांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्या मीडियावाल्यांना बाईट घ्यायला लावली. दुकानदाराला आम्ही स्वतः विनंती करून दुकान उघडायला लावली. त्यावेळेस पोलीस बंदोबस्तात तिथं असणारे जे काय पोलीस असतील बंदोबस्ताला त्यांनी ते दुकान बंद करायला लावलं. वरूनच आम्हाला आदेश आहे म्हणजे आम्ही तर काय करणार आहे.
पोलिसांना आदेश आहे वरून
हा दुकान चालू करायचं नाही म्हणून. त्याच्यामुळे त्या ठिकाणी असणारा दुकानदार असेल मग त्यांच्या पोटा ह्यानं पाहिजे दिलं ह्या फडणवीसनं, एवढं सांगायचं. आणि दुसरी गोष्ट, एवढी सुविधा बेकार आहे, चिखल होता यांचा अमित शहा यायचं म्हणलं की राग रोंगळी पाक त्या ग्राउंडची पाक लोलर लावून खडी टाकून रोड करून देते ती. पण सर्वसामान्य लोकांसाठी आज हक्काची लढाई लढत असताना त्या ठिकाणी चिखल आहे. त्या ठिकाणी बा आमच्या माता भगिनी होत्या, त्यांना संडासची सोय नाही. अक्षरशः इतकं त्या त्या ठिकाणी केळसवाणी प्रकार ह्या फडणवीस सरकारनं केलेला आहे. त्याच्यामुळं
खरं तर कुठल्याही पद्धतीची व्यवस्था नसल्याचं आता बऱ्याच व्हिडिओमधून उघड झालंय. खरं तर काय सांगाल, गावातनं कशा पद्धतीच्या तयारी चालू आहे, मनात काय चीड तयार व्हायला लागली?
सध्याच्या परिस्थितीचा विचार केला असता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अतिते अतिशय कुटील नीतीनं मराठ्यावर अन्याय करायचा निर्णय घेतलेला निदर्शनास येत आहे. सध्या आम्ही तिथं व्ही टी सी एस टीला गेलेले असताना मराठ्यांना पाणी, भाकरींची व्यवस्था म्हणजे सर्कलमध्ये जे खा खाऊ मिळत होता, पाणी मिळत होतं, ते पूर्ण पद्धतीने बंद केलेलं होतं. आणि हा एक कुटील डाव खेळून मराठे कसे पळून जातील ह्या अँगलनं तो त्याच्याकडे बर बघत होता. पण आमची शेतकऱ्याची जात आहे, मुठभर पेरलं तर दहा पोती पंधरा पोती धान्य पुरून गोरगरिबांना जगवणारे आमची अवलाद आहे. तुझ्यासारख्या अशा भिकारड्या माणसाला आम्ही भीक घालणार नाही. सध्याची परिस्थिती पाहता तू कितीही आमच्यावर डाग टाकलं डाव टाकलं तरी आम्ही त्याला घाबरणार नाही. एक असा प्रश्न विचारला की तू जातीवादी जातीवादी नाही, याच्या अगोदर तुम्ही विचार केला असता तर मनोहर जोशी ब्राह्मणाचेच मुख्यमंत्री होते, त्याच्याविषयी कधी कधी बोललो का आपण? तू ज्या अँगलनं वागतोय त्या पद्धतीनेच तुझ्याकडे फीडबॅक मिळेल आणि ह्या अँगलनं जर तू वागत राहिला तर तू आयुष्यात कधीही सक्सेस होणार नाही. तू कितीही डाव कर पण मराठी तुझा हाणून पाडणार आणि आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
गावाकडनं काय तयारी चालू आहे? कसं
गावाकडं काय आता मस्त पेरलं इथं, जो काय करतोय खाया प्यायचं बंद करतोय, त्याला आम्ही निवडून दिलं ना, तो त्या घरनं आला निवडून होय, ते आई बाप आईच्या पोटात आलाय तो, ते निवडून आई पोटात आलाय का? लोकांनी दिलं म्हणून तो आलाय, पण तो कुणाला खाऊ बी देत नाही, कुणाला जगू बी देत नाही. पुन्हा येईन पुन्हा येईन असं नुसता म्हणतो, करत तर काहीच नाही.
तरुण एक हातामध्ये भाकरीचं चुंगडं घेऊन उभा आहे. मगाशी तुम्ही गाडे भरत होता, मी तिथं बघितलं भाकरीचं. ही कशासाठी भाकरी घेतली हातात?
आपले सर्वांचे लाडके नेते मनोजदादा जरांगे पाटील ही मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. हे गटूळ आहे ते छोटं, ते आंदोलनासाठी जे आंदोलक आहेत आपले, आणि पस्तीस पोळ्या आहेत आपले फडणवीस मामा आहेत का, त्यांच्या बायकोनं सांगितलं की आमच्या नवऱ्याला पस्तीस पोळ्या लागतात, त्यांच्यासाठी मोठं गटूळ दिलंय आणि छोटं गटूळ आहे ते आंदोलकासाठी.
मग फडणवीसांना बी भाकरी तुम्ही पाठवा?
हा, आम्हीच पाठवणार आहे.
हा, पस्तीस कशा पाय?
कारण त्यांच्या बायकून फोन करून सांगितलंय.
फोन करून सांगितलं?
हा, फोन करून सांगितलं.
अवघड झालं बाबा. काय परिस्थिती आहे इथं, अं, कशा पद्धतीने मराठी तयारी करतात आणि काय चीड तयार व्हायला डोक्यात?
चीड म्हणजे काल खाऊ गल्ली किंवा मुंबईमधलं बरेच भाग हॉटेल ती बंद केली, तिथल्या मराठा बांधवांच्या आमच्या गैरसोय झाली जास्त. त्यामुळे येणारी जी आमची सगळी बांधव गेलेली त्यांनी येऊन सांगितलं, सकाळी येता येता सांगितलं तुम्ही असं असं जेवणाचं नियोजन करा. सकाळी सातला एक टेम्पो पाठवला जेवणाचा आणि आता राहिलेलं जेवण अजून कुणाकुणाचं मागणं आलेलं ती आता ग- गाडी एक पाठवली आणि संध्याकाळी एक गाडी जाणार आहे.
हं.
पण अं, ह्यानं असं गैरसोय केली तिथं तर आम्ही त्याच्या इकडल्या आमदाराला बघायलाच बसलोय, घरातनं बाहेरच निघू देत नाही.
हं, हं, हं.
हा, तो जसं बीडला झाले ना तसं वेळ आमच्यावर येऊ देऊ ना मराठ्यावर करणारी.
हं.
पण तुम्ही जे जी काय आहे ती मराठ्यांना डवचायचा प्रयत्न केला तर तुमच्या आमदारांना मी सुट्टी नाही, तुम्हाला मी सुट्टी नाही, एवढं सांगायचं.
का फडणवीस किंवा असतील किंवा सरकारकडून मराठ्याच्या बाबतीत अशी भूमिका घेतली जातात, त्यांना असं वाटतंय का की मराठ्यांना त्रास दिला तर ओबीसी आपल्या सोबत येईल? गावात तशी परिस्थिती तुमची ओबीसी विरुद्ध तुम्ही आहे?
नाही नाही, ओबीसी बांधव आम्ही एकच आहे.
हं.
हा, ह्या गावगाड्यात आम्ही सगळी एक जणच आहे.
हं.
हा, सगळ्यांना आमचं काय इथं गावगाड्यात वेगळं नाही, पण हीच नासवते, फडणवीसच नासवते ही सगळं.
हं, हं.
हा, ह्याच्यातच गोम आहे, बाकी दुसऱ्यात कोणा नाही. आणि हे जे आमदार आहेत ना त्याला फिरू देत नाही परत. आता बघा तुम्ही.
मग काय तुम्ही फडणवीसांनाच का भांडताय असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे?
हा.
फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून भांडताय का?
नाही, ब्राह्मण ना काय विषय, ह्याच्या अगोदर ब्राह्मण मुख्यमंत्री होताच ना, मनोहर जोशी कोण होतं?
हा.
ब्राह्मणाचा होता नव्हता. मग ही अं, अवलाद बेकार निघाली हो.
हं.
हा, ही सगळं पेटवा पेटवी करायला लागले, काय नाही ह्याला एक बोलायचं त्याला एक बोलायचं, त्यामुळे ह्याच्यावर सगळं हे ना, हे आरक्षण देतो मग बघा तुम्ही मागल्या पाच वर्षाला काय म्हणला उद्धव ठाकरेंना म्हणला तुम्ही आरक्षण ह्यातनं कोट्यानं देऊ शकताय, आणि हे काय म्हणतोय आरक्षण ओबीसी मिळत नाही, ह्यातनं मिळत नाही, मग आधी कशाला मो- बोलला होता?
हं. ठीक आहे, काय भूमिका इथं तुमच्या नेमक्या आंदोलकांच्या इथल्या?
मनोजदादा जरांगे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली उपोषण चालू आहे.
हं.
माझा एक भाऊ मी मुंबईला पाठवला आहे आणि हे देवेंद्र स- फडणवीस सरकार त्यांची सोय काय करत नाही, म्हणून आम्ही इ- गावात जे काही राहिलेले मराठा बांधव आहे हे मिळून आम्ही त्यांना भाकरी पाणी काय लागेल ती सोय पुरवण्यासाठी आम्ही इथं खंबीर आहे.
हं. हं.
त्यांना म्हणावं तुम्हाला काय अभ्यास करायचा ते करा, काय वेळ ते घ्या, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय आमचे मनोजदादा बी तिथून उठणार नाही आणि गेलेले मराठी बांधवही माघारी येणार नाही. आणि त्या मराठा बांधवांना जे काय लागणाऱ्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या आम्ही इथून गावातून पोचू, त्यांना भाकरी पोचू, पाणी पोचू, त्यांना कपडा लत्ता पोचू, सगळं पोचू, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
ठीक आहे. खर तर आजोबा इथं आहेत, अं, गावातनं तयारी तुमच्या नेटाक सुरू झाली आहे. काय माझा एकच प्रश्न आहे असा, ते फडणवीसांना कशा पाय बांधताय तुम्ही? ते ब्राह्मण म्हणून बांधताय का त्यांना?
ब्राह्मण म्हणून त्यांना अजिबात आम्ही भांडत नाही.
हं.
जेवढे जेवढे न्यायाधीश आहे ते त्यांनी सगळ्यांनी, राठोडनी सांगितलं, सराटींनी सांगितलं की बाबा मराठ्याला आरक्षण बसतं या, ते कायद्यात बसतंय, सगळ्यात बसतंय.
हं. हं.
एकोणीसशे दोन पासन शा शाहू महाराजांनी दिल्यापासून त्याला सांगते ती, त्यांना सगळं ग्रॅज्युएट माहित आहे, सगळं माहित आहे, ते करतो म्हणले, जार काढला.
हं. हं.
जार काढायचा आपल्याला तर होत नाही, तर जार कशाला काढायचा?
माणसं नादाला कशाला लावायची? हा, आणि तो एकटा तसा करतोय. बाकी शिंदे साहेबांचं म्हणणं होतं काढायचं त्यांना, ते त्यांनी हे करून टाकलं. अजय दादाला बोलू देत नाही ती, त्यांना काय ते ईडी शिडीचं नेट लावून त्यांना आपलं गप बसवलंय. आणि ह्यांचा ते उद्योग चालू आहे आपला हे हे करून गप बसून. आणि कुठला कुठ कोणताही ती राठोड तर ते त्यांचं ते वंजारी समाजाचं ते नेतृत्व करते ती, त्यांनी सुद्धा दोन वर्षापर्यंत त्यांनी सांगते ती बाईट आम्ही ऐकतोय रोज की बाबा ह्यांना मराठ्याला आरक्षण बसतंय, ह्यातच ओबीसीच बसतंय. आणि ईबीसी ही सुद्धा ओबीसीच आरक्षण आहे, ते काय म्हणजे ओबीसी नव्हं असं नाही, ईबीसी ही ओबीसीच आरक्षण आहे. किती जरी त्याला समजून सांगितलं ते त्याला द्यायचं नाही आणि दुसऱ्याला बी करू द्यायचं नाही, अशी त्याची धोरण आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर माणसं लोक चिडले जाते ती. मराठा समाजात दुसरं चिडायचं काय त्यांच्यावर कारण नाही. हे सगळ्या लोकांनी सांगितल्यावर सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही, ह्याचं कारण काय असं आहे.
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठ्यांचे एवढे मोठे मुख्यमंत्री होऊन गेले ते, त्यांनी बी आपल्याला दिलं नाही आरक्षण, कसं करायचं?
नाही, प्रत्येक वेळेला त्यांनी आरक्षण दिलं नाही अशातला भाग झाला नाही काय. ज्या ज्या वेळेस ही आरक्षणाचा मुद्दा निघाला त्या त्यावेळेस त्या त्या मराठी कुणबी ही जात घातलेलीच होती. शाहू महाराजापासून घातले, पुन्हा घातले, ते कोर्टात जाऊन सुद्धा त्यांनी पुन्हा त्याला मान्यता मिळाली, सगळे सोयऱ्याची मान्यता मिळाली, याच्या अगोदर मिळाले, जरांगे साहेबांच्या बी अगोदरची जे मिळालेली आहे की बाबा सगळे सोयरे ह्यात ओबीसी मध्ये जातात म्हणून. आणि कुणबी मराठा मराठा कुणबी यांचं आमचं सोयर पण आहे, त्यांचे आमचं देव देवकार सगळं सण सून एकच आहे. मग आम्ही त्यांचं नाही असं कसं म्हणतात, असं आहे ना. आणि ह्याने अडून धरले फक्त की देऊ द्यायचं नाही त्यांना, दुसऱ्या समाज म्हणजे असं भांडणं लावायची, प्रत्येक ठिकाणी त्यांची भांडणं आहे.
आता ते असं म्हणतात सध्या की मराठ्यांना जेवढं डिवचल किंवा मराठ्यांना जेवढा त्रास देईल तेवढा बाकीचा ओबीसी समाज भाजपच्या मागे जातोय, असं काही फडणवीसांच्या डोक्यात आहे काय?
असं काय सुद्धा नाही. आम्ही आमच्या जनरल जागेवर ओबीसी सरपंच करून आम्ही दमलेलो आहे आमच्या जनरल जागेवर. हे फक्त हे ह्याच्या या नासक्या बुद्धीमुळे ही बिघडायला लागले आता. ओबीसी मराठ्यात फरक पडायला लागलाय, नाही तर ह्याचा काय सुद्धा संबंध नव्हता. यांनी प्रत्येक जातीत एखादा माणूस उठवून बसवायचा आणि त्याला ही करून टाकायचं, असाही धंदा लावलाय.
सदावर्ते हाके गँग आहे की यांचं ऐकताय का मोबाईलवर?
आता रोज त्याचं ऐकून तर ते येड काय त्याला आज विखे पाटलांनी सांगितलं तुझं मध्ये बोलायचं संबंध नाही, दुसऱ्याला आरक्षण मागायचा हक्क आहे, तू बोलू नको, तरी पण ते कुत्रं बोलतंय त्याला इलाजच नाही ना. त्याला एकदा मारलंय अजून एकदा सपक द्यायला लागतात, म्हणजे तसं नीटनेटकं होतं या.
काय अवघड आहे त्या जोडीचे. मुलं देखील तरुण या सगळ्या लढाईमध्ये आहेत. काय नाव आहे तुमचं आणि वय काय सांगा?
माझं पृथ्वीराज प्रदीप सूर्यवंशी वय आहे, माझं वय एट्टी नाईन.
बर, काय आरक्षणाची गरज वाटते तुम्हाला तरुण मुलांना?
मला दहावीला ऐंशी पर्सेंटेज मार्क होते, पण मला अकरावीला ऍडमिशन घ्यायला गेल्या वेळेस मग मला तिथे सांगितलं की तुला मार्क कमी आहे, म्हणजे जास्त असून सुद्धा तुम्हाला आरक्षण नाही, मग तुम्हाला जास्त फीज वगैरे भरावं लागतील. मग पंचावन्न टक्के वाल्याला पाच हजार रुपये फी भरली आणि आम्हाला पंधरा हजार रुपये फी भरली. मग का असं? त्यासाठी आम्हाला आरक्षण हवंय.
म्हणजे आर्थिक भेद मोठ्या प्रमाणात
हो, जास्त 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 होतोय. आणि आता बघायला गेलं तर स्पर्धा परीक्षेत सुद्धा बघायला गेलं तर ओपन वाल्यांना बावन्न टक्के पर्सेंट कट ऑफ लागतो आणि बाकीच्यांना पंचेचाळीस टक्के लागतो. मग आम्हालाच का बरं असं, हा आमचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्हाला आरक्षण हवं आहे.
ठीक आहे. खरं तर खऱ्या अर्थानं या आरक्षणाच्या लढाईला आता रंग आलाय. तुमच्या गावातनं देखील लोक मोठ्या प्रमाणामध्ये चाललेत. मला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही गावात शेती करता सगळी लोक, का खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का आणि का वाटते त्याची गरज आहे? एवढी मोठी शेती पाती सगळं तुमच्याकडे संस्था बिंस्था असं म्हणते, तर कशाला पाहिजे आरक्षण?
पूर्वी हा मराठा समाज पूर्वीपासून सर्व शेती करत आलेला आहे. पूर्वी निसर्ग त्या पद्धतीने होत होता आणि शेतीमध्ये काय तर चार रुपये मिळत होते, त्याच्यावर माणसाचा उदरनिर्वाह होत होता शेतकऱ्याचा, मराठ्याचा आमचा. त्याच्यावर आतापर्यंत आम्ही कसं जर उदरनिर्वाह करत आलो, चालत गेलो. पण आता ही आमची लहान मुलं अशी अडाणी आम्ही कुठेपर्यंत ठेवायची? आम्ही शाळेत मुलं घातली तर त्यांना कुठे नोकरी भेटणार, ते असे मोकळी मुलं असे उनगाड फिरायला लागली आमची. आरक्षण ज्याला आरक्षण आहे ती मुलं ह्यांच्या पाठीमागे किती जर कमी मार्क असले तर ती यांच्या पुढे चालली. त्याच्यामुळे ही आमची शंभर नव्वद टक्के आहे, पंच्याण्णव टक्के मुलं सुद्धा त्यांना नोकरी नाही मिळाल्यामुळं सत्तर टक्के ऐंशी टक्के वाल्यासनी नोकरी त्यांना मिळाल्यामुळे ही नाराज होऊन लोक आत्महत्या करायला लागली पोरांची. की आम्ही किती दिवस सहन करणार असल्या गोष्टी? आणि आम्हाला शेतीचं असं आम्ही काय करायला गेलो का निसर्ग त्याला साथ देत नाही, असं त्याला दर खिटलं कुठल्या पिकाला फिक्स नाही दर, त्यामुळे आम्ही सगळ्या शेतीचं असं नुकसान इतके किती दिवस नुकसान सहन करणार? आमचं शेती आम्ही आमच्या वरचीवर वरचीवर कमी होत गेलो, विकत गेलो शेती आम्ही, असं कर्ज बाजार झालं, बंद झालं ना सगळं.
बंद झालं
त्या गोष्टीमुळे आम्ही अगदी सगळी शेतकरी आमचा मराठा जो आहे तो पूर्णपणे संपल्यात आहे शेतीच्या बाबतीत. त्यामुळे आता आम्हाला आरक्षणाची गरज आहे, म्हणून आम्ही असा उठाव आरक्षणासाठी केलेला आणि म्हणून दादाच्या पाठीमागे आम्ही सगळी मराठा समाज खंबीरपणे उभा राहिला.
तर या पद्धतीच्या प्रतिक्रिया या बंडी शेगाव मधील मराठा बांधवांच्या आहेत. खरं तर तुम्ही जर नुसतं कॅमेरा फिरवला इकडून तर ही लोक जर तुम्ही बघितली तर ही लोक राजकारण करण्यासाठी इथं जमली असतील का? यांचे चेहरे बघा, हा माणूस किंवा यांच्या पाठीमागची माणसं इथं कपाळाला बुका आहे, ही माणसं राजकारण करतील का किंवा राजकारणासाठी अशा पद्धतीची वक्तव्य करतील का? ही साधी भूमिका राजकीय नेत्यांनी आणि विशेषतः सत्तेतल्या लोकांनी ठेवली पाहिजे. ह्यातल्या कोणाकडे बघून हे पुढारी वाटतोय मला सांगा? ह्यातले कोण आहेत? ही माळकरी लोक आहेत, ती लेकरं बाळ आहेत, ती सगळी डो डोक्याला ही गुंडाळून ही लोक इथं शेलाबिला बसले, ती कोण आहेत लोक? ही ही शेतकरी लोक आहेत, ती गावगाड्यामध्ये कष्ट करणारी लोक आहेत. ती ह्यांचा एक भाव मुंबईमध्ये मराठ्यांच्या हक्काची लढाई लढायला गेलाय आणि दुसरा भाव इथं गावात बसून शेती प्रपंच सांभाळत असताना तिथं जर मराठ्यांचे हाल होत असेल तर गावाकडनं रसद त्यांना पोचली पाहिजे. ही भूमिका ठेवून आज जवळपास या छोट्याशा गावातनं दोन तीन गाड्या या पाण्याच्या भाकरीच्या त्या ठिकाणी मुंबईकडे गेल्या आणि हे चित्र गावगावचं आहे.
त्यामुळे सरकारला जर असं वाटत असेल की अन्न, पाणी, स्वच्छता ही सगळी रसद तोडून मराठ्यांचं आरक्षण चिघळता येईल किंवा मोडीत काढता येईल, तर असं होणार नाही. कारण मराठा इथला सत्ताधारी आहे, मराठा इथला कारभार आहे, मराठा इथला मोठा भाऊ आहे. त्यानं कायम इथल्या सगळ्याशीना सांभाळून घेतलंय. तो स्वतःचंही रक्षण करणं, स्वतःलाही सांभाळणं, स्वतःची रसद त्या ठिकाणी निर्माण करणं हा जाणतो. आणि इतिहासापासून कधीही मराठ्यांना काय फार मुबलक प्रमाणामध्ये रसदी मिळाल्याच नव्हत्या. आमच्या महाराजांच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी वीस हजार सैन्यांच्या विरोधात सहाशे मावळे, सातशे मावळे अशाच लढाया झाल्या त्या. किंवा कुठल्याही पद्धतीचं स्वतःकडे कुठल्याही पद्धतीचं साहित्य सामुग्री नसताना छत्रपती शिवरायांनी हे राज्य उभा केलं. याचा अर्थ रसद लढायला लागत नाही. इथं मराठ्यांच्या मनगटामध्ये मूळचा बळ आहे, तो शेती करून आलाय, कष्ट करून आलाय, स्वाभिमानानं जगत असताना आलाय. त्यामुळे ही लढाई ही प्रचंड वेगळ्या पद्धतीची आणि राज्यकर्त्यांनी जर हे नाही समजून घेतलं तर उद्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड वेगळ्या पद्धतीचं चित्र देखील त्या ठिकाणी दिसू शकतं. मुंबईमधल्या मराठ्यांचा हाल केल्यामुळे मुंबई मराठे मराठे इथनं मुंबई सोडून जातील ही भावना जर सत्ताधाऱ्यांची असेल किंवा विशेषतः फडणवीस साहेबांची असेल, हा राग जर तुम्ही बघितला लोकांचा तर बऱ्यापैकी गावाकडच्या लोकांच्या डोक्यामध्ये फडणवीस साहेब बसलेत. आणि याचं कारण ती लोकं सांगतायत, मी विचारतोय मुद्दा म्हणून की ब्राह्मण म्हणून आहात का किंवा ब्राह्मण म्हणून फडणवीसांवर टीका केली जाते का, तर तसं अजिबात नाही. आणि लोकांनी त्याचं उत्तर देताना सांगितलं की ते मुख्यमंत्री आहेत, त्यांनाच तो द्यायचा अधिकार आहे म्हणून त्यांना आम्ही भाडतोय. ते मुख्यमंत्री नसते तर आम्ही त्यांना विचारलंही नसतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये तीन चार टक्के ब्राह्मणांची संख्या आहे आणि तीन चार टक्केच्या जोरावर तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकत नाही. तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी इथल्या तीस पस्तीस चाळीस टक्के असलेल्या मराठा समाजानं, इतर समाजानं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलंय म्हणून तुम्ही मुख्यमंत्री आहात. त्यामुळे ही जी सगळी मानसिकता तुम्ही लोकांची करू बघताय ती ग्रामीण भागातल्या लोकांची नाही. तुम्ही निर्माण करू शकणारा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष ग्रामीण भागामध्ये नाही. कारण इथं मगाशी बरेच ओबीसी बांधव या इथल्या सगळ्या, मला वाटतं आता सुद्धा इथं पाठीमागे काही लोक असतील की इथं ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाच्या पाठीमागे ओबीसी बांधव आहेत. आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम महिला असतील, धनगर बांधव असतील, अगदी एस सी कॅटेगरीतली बरेच लोक हे भाकऱ्या बांधून त्या ठिकाणी मराठा बांधवाकडे आणून देत आहेत. कारण गावगाड्यामध्ये ह्यांचं रोज एकमेकांमध्ये उठणं बसणं आहे, आर्थिक व्यवहार आहेत, एकमेकांना बऱ्याच गोष्टी दिल्या जातात, पुरवल्या जातात, एकमेकांच्या शेतात कामाला येतात ही लोक. त्यामुळं गावगाड्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा जातीय तणाव नाही आणि या आरक्षणाच्या लढाईमुळे तर अजिबात निर्माण होणार नाही. त्यामुळं कुठेतरी ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा संघर्ष निर्माण करून आपल्या आरक्षणाची आडणं राजकीय पोळी बाजून घ्यावी ही जर मानसिकता असेल तर ती तुमची कदापि यशस्वी होणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे रसद तोडून मराठा पळून जाईल तर मराठा हे इतिहासामध्ये कधी पळून गेला नाही. रसद नाही म्हणून तो लढत राहिलाय, रसद नाही म्हणून पळून येण्याची त्याची भूमिका कधीही राहिलेली नाही. आणि रसद कशी पुरवायची असते हे मराठ्यांना चांगलं माहीत आहे आणि ते गावोगावनं पुरवली जाते. उद्या येऊ नका असं सांगावं लागेल अशा पद्धतीचं चित्र आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्नधान्य आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी या त्या ठिकाणी मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. त्यामुळं रसदी वाचून मराठा या लढ लढ्यातून माघारी जाईल असं अजिबात सुद्धा नाही. आणि त्याचं एक साधं उदाहरण पंढरपूर तालुक्यातल्या ह्या गावानं दाखवून दिलंय. कॅमेरामॅन संकेत गरडसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, बंडेशेगाव.